नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त म्हणजेच शिवजयंतीनिमित्त धडाकेबाज आणि अतिशय सोपे फक्त पाच ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण खूप सोपे आहे, तर चला मग सुरुवात करूयात. नभी चंद्र सूर्य तारे, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती, अशी शिवबांची कीर्ती. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. माझे नाव आदित्य पवार आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्राचा हिरा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती मा जिजाऊंच्या पोटी झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि अनेक गड किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श, शूर, कर्तृत्ववान, दयाळू आणि प्रजादक्ष राजा होते. त्यांच्या राज्यात सर्व प्रजा सुखी होती. कलम नव्हते, कायदा नव्हता, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. अशा या जाणत्या राजाला माझा त्रिवार मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.